नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ढाबा स्टाईल झणझणीत शेवची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. ही भाजी आपण चपातीबरोबर, फुलकेबरोबर, पुरीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. मस्त अशी झणझणीत शेवची भाजी तयार झालेली आहे. ढाबा स्टाईल झणझणीत शेवची भाजी करण्यासाठी मी एक बाउल शेव घेतलेला आहे. लसूण, आलं, दोन मध्यम आकाराचे कांदे लांब चिरून घेतलेले आहेत, टोमॅटो लांब चिरून घेतलेले आहेत, थोडेसे सुके खोबरं घेतलेले आहेत. आता कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि खोबरं सर्व कढईमध्ये तेल घालून चांगलं तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. शेवची भाजी करण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि खोबरं हे सर्व भाजून ह्याची ग्रेव्ही करून घेऊया. त्यासाठी मी हे सर्व साहित्य भाजण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. त्या कढईमध्ये सर्व आपण कांदा, लसूण, आलं, टोमॅटो सर्व भाजून घेण्यासाठी कढईमध्ये तेल घालते. थोडंसं तेल घालून सर्व तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. आता ह्यामध्ये सुरुवातीला थोडं खोबरं थोडंसं परतून घेऊया, त्यानंतर सर्व साहित्य घालूया. त्यानंतर टोमॅटो, आलं, लसूण, कांदा सर्व घालून तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ह्यामध्येच मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे सर्व साहित्य लवकर भाजले जातील. हे चांगलं तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, खोबरं सर्व आपण परतून घेतलेलं आहे. सर्व सॉफ्ट झालेलं आहे, एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे मी गार करण्यासाठी एका डिशमध्ये घालून ठेवते. त्यानंतर आपण मिक्सरमधून स्मूथ अशी पेस्ट करून घेऊयात. तर भाजलेलं सर्व साहित्य मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. गार झाल्यावर आपण मिक्सरमधून स्मूथ अशी पेस्ट करून घेऊयात. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सर्व भाजून गार करण्यास ठेवलं होतं. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेते. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. आता आपण ह्याची स्मूथ अशी पेस्ट करून घेऊया. ग्रेव्ही करून घेतलेलं आहे आपण शेवभाजी करण्यासाठी. आता आपण फोडणी करून घेऊयात. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. गरम झालेलं आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे या भाजीला.
गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया. मोहरी तडतडायला लागली आहे, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. 2 तमालपत्र, कढीपत्त्याची पानं. त्यानंतर हे ग्रेव्ही घालते यामध्ये. ग्रेव्ही चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. आपण आधी सर्व साहित्य भाजून ग्रेव्ही करून घेतलेलं आहे, त्यामुळं आता तेलामध्ये परतताना जास्त वेळ परतावा लागत नाही आणि लगेच तेल सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद. भाजीला रंग छान येण्यासाठी 1 चमचा काश्मीर मिरची पावडर घालते. अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मिक्स करून घेते. मीठ आपण कांदा टोमॅटो भाजतानाच घातलेला आहे. आता ह्यामध्ये कांदा लसूण मसाला घालते. 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. आपण काश्मीरी मिरची पावडर घातले, त्याला तिखट नसते ती मिरची पावडर, फक्त रंग येण्यासाठी ती मिरची पावडर घातलेली आहे. आता 2 चमचे कांदा लसूण मसाला घालते. आणि आता ह्यामध्ये पाणी कांदा लसूण मसाला घालून मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यात आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी घातलेलं आहे पाणी, आणि ते आपण ग्रेव्हीमध्ये पाणी घातलेलं आहे. त्याला चांगली उकळी आली की आपण नंतर शेव घालूयात. तर ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालते आणि ग्रेव्हीला चांगली उकळी यायला लागलेली आहे. आता ह्यामध्ये शेव घालते. शेव घालून चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस बंद करून घेते.
आणि ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. शेवभाजी तयार झालेली आहे. ती भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. झालेली आहे ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. मस्त अशी ढाबा स्टाईल झणझणीत शेवची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.